चला तर मैत्रिणींनो, आज बनवूया घरगुती गरम मसाला. यासाठी मी एक पाव चपाटा मिरची, अर्धा पाव संकेश्वरी मिरची, एक पाव धणे, एक किलो कांदा वाळवून घेतलेला आहे, शंभर ग्रॅम दगडफूल, पन्नास ग्रॅम गोडंबी, दहा ग्रॅम तमालपत्र, जिरं, सोप प्रत्येकी पन्नास ग्रॅम, एक पाव खोबरं किसून घेतलेलं आहे आणि बाकी सगळं म सर्व सगळे मसाले जे मी कॅप्शनमध्ये देणार आहे ते दहा दहा ग्रॅम दिलेले आहेत, घेतलेले आहेत. आता हे सर्व मसाले आपण हळूहळू भाजून घेऊ द्या घेऊया. सर्वप्रथम मी को धणे भाजून घेते. सगळे मसाले आपल्याला कोरडेच भाजायचे आहे, यात तेल घालायचं नाही आहे. तेल घातल्यामुळे काय होतं, मसाला चिपकतो आणि नीट बारीक होत नाही. सर्व मसाले मंद आचेवर अगदी जळू न देता आपल्याला भाजून घ्यायचे आहे. आता सगळे खडे मसाले एकत्र करून ते भाजून घेऊया. फक्त गोडंबी, खसखस आणि खोबरं हे आपण शेवटी भाजणार आहोत आणि त्यांना द दळतानासुद्धा वेगळं दळणार आहोत, कारण ते तेल सोडतात आणि त्यामुळे मसाला नीट दळला जात नाही. सर्व मसाले मंद आचेवर भाजून घेऊया. या मसाल्यांना जळू द्यायचं नाही आहे, नाही तर मसाल्याला कडवटपणा येतो. कांदासुद्धा मी एक किलो कांदा बारीक कापून तो वाळवून घेतलेला आहे. या कांद्याने मसाल्याला खूप छान अशी चव येते. घरगुती गरम मसाला करण्यासाठी मी दरवर्षी चार पाच किलो कांदे असे वाळवून ठेवत असते आणि गरजेप्रमाणे मसाला भाजत असते. खूप मोठा मसाला भाजून ठेवायचा नाही, त्यामुळे मसाल्याचा वास कमी होतो. तरीही हा मसाला सहा महिने अतिशय चांगला सुवासिक पद्धतीने टिकतो. खोबरंसुद्धा मी किसून घेतलेलं आहे आणि यांना यालासुद्धा भाजून घ्यायचं आहे. लालसर खोबरं भाजलेलं आहे. खोबरं, खसखस आणि गोडंबी आपण हे वेगळं दळणार आहोत. सर्व मसाले आता भाजून झालेले आहेत. मसाल्यांना पूर्णपणे थंड होऊ द्यायचं आहे आणि त्यानंतर एकतर घरी मिक्सरवर वाटून घ्यायचे आहे किंवा गिरणीमधूनसुद्धा तुम्ही किंवा कांडप यंत्रातूनसुद्धा दळून आणू शकता. मिरचीसुद्धा भाजून घ्यायची आहे. दोन प्रकारच्या मिरच्या घेतलेल्या आहेत, एक तिखट आहे आणि एक रंग देते मसाल्याला. दोन्ही प्रकारच्या मिरच्यासुद्धा मी भाजून घेतल्या आणि हा मसाला थंड झाल्यानंतर मी आता दळून घेणार आहे. सर्व मसाले आता थंड झालेले आहे आणि हे आता मिक्सरला वाटून घेत आहे मी आणि त्यानंतर एकत्र करून चाळणीने गाळून वर्षभरासाठी साठवून ठेवणार आहे.